महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या डिजिटल मीडिया मिरज तालुका अध्यक्षपदी लीड महाराष्ट्राचे मल्हारी ओमासे, तर मिरज शहराध्यक्षपदी धर्मवीर न्यूजचे विक्रांत लोंढे व मिरज शहर कार्याध्यक्षपदी उदयवार्ता न्यूजचे डॉक्टर श्रीकांत भोसले यांची निवड करण्यात आली आहे. आज महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती व मार्गदर्शन असा कार्यक्रम मिरजेत आज संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ संजय भोकरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार चिंतामणी सहस्त्रबुद्धे, ऑल महाराष्ट्र न्यूज रजिस्ट्रेशन असोसिएशनचे अध्यक्ष सागर बोराडे व माहिती अधिकार कार्यकर्ते शाहीन शेख आदी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक डिजिटल मीडियाचे सांगली जिल्हा अध्यक्ष राहुल मोरे यांनी केले, तर सदर संघटनेच्या ध्येय धोरणाबाबत व पत्रकारांसाठी करावयाच्या कार्याबाबत कार्याध्यक्ष राजेंद्र कांबळे यांनी माहिती दिली. यावेळी सांगली जिल्ह्यातील डिजिटल मीडिया कार्यकारिणीच्या विविध पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. डिजिटल मीडियाच्या मिरज तालुका कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आलेले डॉक्टर श्रीकांत भोसले हे गेल्या अनेक वर्षांपासून पत्रकारितेत कार्यरत असून ते उदयवार्ता न्यूज चॅनलचे मिरज तालुका प्रतिनिधी म्हणून काम करीत आहेत. तसेच त्यांनी स्वतःचे आवाज सांगली हे साप्ताहिक वृत्तपत्र सुरू केले आहे. त्यांना माहिती अधिकाराचा मोठा अनुभव असून या क्षेत्रातही त्यांनी मोठे काम केले आहे. त्यांच्या व सर्व नवीन पदाधिकाऱ्यांच्या या निवडीबद्दल समाजाच्या सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले.
नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा 30% डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा 50% डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर 1300चे आता फक्त आणि फक्त 1000मध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे. नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हे.